नमस्कार एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत शिरभावी पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी मजिप्राला चालविण्यासाठी देण्याचा निर्णय होणार आहे पाणी पुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजी बापू पाटील यांच्या उपस्थितीत उद्या बैठक होणार आहे सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने चालवावी यासाठी उद्या महत्वपूर्ण व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत उद्या बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय अतितत्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची शिरभावी सह ब्याऐंशी शिरभावी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना सन सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या ग्रहित धरून दररोज बावीस एम एल डी पाणी पुरवठा करण्याची क्षमता असलेली पाचशे चौतीस किमीची नव्याण्णव कोटी दोन लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली शिरभावी योजना कार्यान्वित करताना ही योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने पुढील पंधरा वर्षे चालवावी असा ठराव पंचवीस मे दोन हजार संपल्याने शिरभावी योजना हस्तांतरण करून घ्यावी असे पत्र मजीप्राणे जिल्हा परिषदेला पाठवले होते त्यानंतर आमदार शहाजी पाटील यांनी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्र व्यवहार करून या योजनेला प्राप्त करून दिली तसेच या योजनेच्या नूतनीकरणासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून सदर योजनेचे काम अंतिम टप्प्यावर आहे सांगोला तालुक्यासाठी वरदायनी असलेल्या शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून कायमस्वरूपी चालविण्यासाठी राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजी बापू पाटील यांच्या उपस्थितीत उद्या बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय अति तत्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे या बैठकीला पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सदस्य सचिव जलजीवन मिशनचे मिशन संचालक महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित राहणार आहेत